आणि यापुढची बातमी Panvel मधनं. Panvel च्या पारगाव डोंगरावरच्या दर्ग्यावरती कारवाई करावी अशी मागणी आता मनसेनं केली आहे. पारगाव डोंगरावरती अनधिकृत पद्धतीनं दर्गा बांधल्याचा दावा मनसेनं करण्यात मनसेकडनं करण्यात आलाय. या संदर्भात मनसेनं पोलीस आणि सिडको प्रशासनाला एक पत्र पाठवलंय आणि कारवाईची मागणी केलेली आहे. इथून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विनायक पाटील यांनी.
RAJ thackeray यांनी आपल्या सभेमध्ये आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर आता महाराष्ट्रामधील जे अनेक ठिकाणी अनधिकृत दर्गे आणि मस्जिदी उभा राहतात त्या विरोधामध्ये आता मनसैनिकांनी या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. माझ्या मागे तुम्ही हा जो दर्गा पाहताय हा Panvel या ठिकाणच्या पारगावच्या डोंगरावरचा दर्गा आहे आणि हा दर्गा अनधिकृत असल्याचा दावा Panvel मनसेकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे या दर्ग्यावरती आहे ती कारवाई करावी अशा प्रकारचा पत्रव्यवहार मनसेने Panvel शहर पोलिसांना त्याचबरोबर सिडकोला केलेला आहे. तुम्ही हा दर्गा पाहताय, त्याचबरोबर दर्ग्याच्या बाजूला आहे या ठिकाणी सात ते आठ आहे त्या रूमसुद्धा बांधण्यात आलेले आहे. त्यामुळे हा संपूर्ण आहे तो परिसर जवळपास एक एकरावरती आहे आणि या ठिकाणी हे जे ॲक्वायरेशन करण्यात आलेलं आहे हे पूर्णपणे अनधिकृत आहे. त्यामुळे ही जागा सिडकोची असून सिडकोने या प्र-, या, अ, बांधकामावरती कारवाई करावी, बांधकाम त्वरित तोडावं अशा प्रकारची मागणी मनसेने केलेली आहे. आपण जर पाहिला तर हा जो स्पॉट आहे, हा जो डोंगर आहे, याच डोंगराच्या बरोबर खालच्या बाजूला आहे या ठिकाणी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आहे ते या ठिकाणी बांधकाम चालू आहे, काम चालू आहे आणि या डोंगराच्या बरोबर खाली आहे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उभा राहणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भरावाचं काम चालू आहे. पुढील काही वर्षामध्ये हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे ते या ठिकाणी उभा राहू शकतं. त्यामुळे विमानतळाच्या बरोबर लागून समोर असलेल्या डोंगरावरती अशा पद्धतीने जर अनधिकृत बांधकाम उभा राहत असेल, अनधिकृत दर्गा उभा राहत असेल तर ते मात्र सुरक्षेला आहे ते धोका मोठा होऊ शकतो अशा प्रकारचा दावा सुद्धा मनसेने केलेला आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये आहे ते ही या दर्ग्यावरती आहे ती तोडक कारवाई करावी अशा प्रकारची मागणी आहे ती मनसेने केलेली आहे. आणि जर त्या संदर्भामध्ये Panvel शहर पोलिसांनी आणि सिडकोनी कोणत्याही प्रकारचं जर पाऊल या ठिकाणी उचललं नाही तर मात्र आपण आक्रमक पवित्रा घेऊ अशा प्रकारचं आव्हान आहे ते Panvel मनसेच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन अजित जाधव सह विनायक पाटील, ABP Maza, Navi Mumbai.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.